फ्रेंड्स, माझं नाव आहे अर्णव मदन पिंजरकर आणि मी प्रिन्शूचा कॅमेरामॅन. तर आज आमचा ब्लॉग आहे शेतात. प्रिन्शूच्या शेतात आलेलो आहे आम्ही. प्रींशु, तू कुठे आली?
मी मी माझ्या शेतात आली.
तू तुझ्या शेतात आली. हे आहेत प्रिन्शूचे पप्पा.
हाय फ्रेंड्स, ते भोबो दिसला आपल्या शेतातील भोबो.
धाव धाव.
चलो चलो चलो, जा जा.
दम दम यम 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 यम.
You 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 you
हे आहे प्रिन्शूच्या शेतातली डॉग, यांनी पाळलेला आहे.
झाडं तोडू नये मग.
खरंच यायला तसं.
आहे प्रिन्शूच्या शेतातला चांगला वाला डॉग जे यांनी पाळलेला आहे.
अरे विसर करते. अरे चाललं रे ते.
You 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 you
you. ए ए मला
हा.
हॅलो फ्रेंड्स, हे आहे प्रिन्शूच्या शेतातली धिया.
one two three four five six.
प्रींशु, हे कोणाच्या शेतातली धिया आहेत?
माझे
तुझ्या शेतातले आहेत. हे बघा,
हे बघा माझ्या शेतातली विहीर.
हे आहे प्रिन्शूच्या शेतातली विहीर.
आपली विहीर किती मोठी आहे.
हो ग, बघ पाणी आहे खूप खोल, बघ किती भरून आहे पाणी.
पण बाप्पा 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 हे देव काऊन नाही राहत?
ते काय देव राहतात ना, हे खूप सारे देव राहतात आपल्या विहिरीमध्ये.
तर तर देशात डुबवलं तर
त्याच्या त्या विहिरीमध्ये कासव असत,
आता कुठे त्यांचं प्रींशु?
पप्पा हे त्याच्या जवळ चला, पण त्याच्यात माणसे डुबू शकते.
डुबू शकते खाली जर पडले तर. त्यांना पोहायला या लागते आधी स्विमिंग. आपण एकदा गेलो होतो ना यवतमाळला स्विमिंग करायला, ते स्विमिंग असं शिका लागते. स्विमिंग शिकली की नाही डुबून जात. स्विमिंग शिकणार का तू? ओके
पहिले मला मोठं आला.
चल प्रिन्स, आता आपल्याला इथून जायचं आहे कॅनल मधून. हळूहळू चल, पडशील हा, माझे हात पकड फक्त.
तू कशातून चालली?
तिकडे बोल अर्णव भैयाला.
तू कशातून चालली?
कॅनल मधून येतो तो तो आपण
आवाज कुठून येते?
चिवचिव कोण करत आहे? कोण?
बाप्पा चला भैया खायला झालं.
जवळून क्लोज मध्ये सांग,
हे बघा माझं हे शेताचं घर आलं.
तुझ्या शेतातलं घर आलं?
ए, कुठे चाललं रे? ए, थांब रे कुत्रा. ए, थांब.
जा त्याच्या जवळ खेळ.
ओके.
याच्यात काहीतरी राहत आहे.
ते दिया
कशी पाणी पिते कॅन मधलं.
ते
हात धुवू लागली तर परेशान करायला.
ओके
आपण हे बघा किती थंड आहे.
झाला टक्कर ते मॅच.
काय लावला ना ते चावलं त्याला, ते पाणी त्यांना लागते तर त्यांचा दात तुटते. तसे म्हणून नाही नाही तसे होते यार. अं, ते ते तसं ठेवतं नाही येत ना या झाडावर, म्हणून त्याला तसे बांधून ठेवलंय.
चलो
चला वापस
प्रिन्शी कोणाच्या दिया आहेत?
माझ्या
तुझ्या दिया आहेत.
बाप्पा तुला नाही आडवं.
समोरून
कुत्र्याचं लय दिसतंय पप्पा.
कुत्रे नाही वर वरून. त्या लहान आहे बाळा, खूप मोठा झाला ना की मग आपण खाऊ. हा, सध्या खूप छोटा आहे ना ऊस.
बाप्पा तिथं शिकवलंय.
खुर्ची कुठे आहे?
हा
खुर्ची नाही आहे.
पप्पा पप्पा झाडावर ते माणूस गाडी बघते.
हम्म झाडावर बसलं की माणूस खाली पडते. मामाने झाड तोडलं ला
कोणतं लाकूड तोडले मला बाबा?
ते एक आहेत आपल्या गावातील लाकूड तोडे मामा, त्यांनी ते झाड तोडलं आणि त्याचे लाकडं तयार केले. त्या लाकडांपासून आपण दरवाजा, खिडक्या, दार बनवत असतो आपण आपल्या घरासाठी.
त्याला लाकडं घेऊन गेले.
शेतात फिरून फिरून आता आम्हाला तहान लागली, आम्ही पाणी पित आहोत.
आम्ही आम्ही शेतात फिरू, आम्हाला तहान लागली, आम्ही फिर पाणी पिते आहो. ओके
शेतात
चला ना बाप्पा खाली.
चला आता आपण शेतामध्ये स्प्रिंकलर बघायला जाऊ. हा, तिथे वॉटर पार्क सारखे असे फवारे उडतात पाण्याचे.
पुढं पुढं.
प्रिंशू, अर्णबाईला सांग एकदा शेतातील, आमच्या शेतातील दिया म्हणा.
बाप्पा तिला लाल करायला जाऊ का?
जा ना,
पण मला तिला मारिलं
नाही मारत.
नाही नाही मारते ती घरच घरच मारते बाप्पा.
थोडं जवळ जा बरं.
मी नाही जा.
या चिंचाच्या झाडावरती खूप मोठं भूत राहते, आम्ही असं ऐकलेलं आहे.
बाप्पा बाप्पा
प्रिंशू हळू बोल.
खाऊ
चिंचच्या झाडाजवळ एक भूत राहते, रात्रीला येत असते ते. रात्रीला येते.
वापस चाललो घरी. पहिले आम्ही स्प्रिंकल बघणार आहेत आणि नंतर आम्ही घरी जाणार आहे. प्रिन्शूचे बडे पप्पा तिथे आलेले आहेत.
ते मडकं आहे, मडकं म-
पण ते कोणाचा माणका होता?
तर दादा.
दादा लालीचा.
हम्म.
प्रींशु म्हणते की ते मडकं कोणाचं आहे. ते बघा प्रिन्शूची स्प्रिंकल.
आता मी त्याला तुझे बांधलेला दादा लाली मटका तिथं एक पालू होतं, ते तुला मज्जा तुला- दादा लाली आलं होते.
ते
छान वाटायला. इतकं वर गेलो होतो हो का? आणि वापस आलो खाली.
जायचं तिकडे जायचं
चला.
झालं तुला?
काहीच नाही. चला ना तिकडं.
चला.
प्रींशु, आता आपण कुठे चाललो?
हे बडे पप्पानं बंद केलं.
घरी चाललो.
बडे पप्पा गेलते तिकडे, त्यांनी बंद केलं स्प्रिंकलर बहुतेक.
पण आता कधी चालू होते?
आता ते दुपारून चालू होते.
ते काय आहे?
हे ठेव.
ठिबक आहे.
बोलायचं. अरे अरे, काय होत आहे?
ते काय आहे?
मी माझ्या सगळ्यांना सगळ्यांना पाहुणेला देईन.
पाहुण्यांना देण्यासाठी फुलं घेत आहे.
इतकं इतकं होतं, इतकं छोट.
ते उडून जात असते.
चलो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.